तू असतीस तर. भाग 13. रात्री कार्तिकला प्रणवचा कॉल येतो. प्रणव त्याला विचारतो, काय चाललंय मित्रा? इथून गेल्यापासून तू एक कॉल पण नाही केलास. कार्तिक शांत असतो. प्रणव त्याला परत विचारतो, कार्तिक सगळं ठीक आहे ना? कार्तिक त्याला सांगतो, सगळं संपलंय आता. तुझं ऐकायला हवं होतं मी. प्रणवला सुरुवातीला कळत नाही कार्तिक काय बोलतोय, पण त्याचा आवाजावरून कळतं की काहीतरी सिरियस इश्यू झाला आहे. प्रणव त्याला परत विचारतो, कार्तिक नेमकं काय झालंय? मला कळत नाही आहे तू काय बोलतोय. कार्तिक त्याला सांगतो, सुप्रियाला माहिती झालं माझ्याबद्दल. प्रणवला धक्का बसतो ऐकून. प्रणव, मी तुला आधीच बोललो होतो कार्तिक, तिला सगळं खरं सांगून टाक. कधी ना कधी हे होणारच होतं. कार्तिक त्याला सांगण्याचा प्रयत्न करतो, मी तिला भेटून सगळं खरं सांगणारच होतो, पण तिला आधीच माहिती झालं. त्या दिवशी स्टेशनवर मला थोडा वेळ अजून मिळाला असता तर. प्रणव बोलतो, तू तिला भेटून लवकर सगळा गैरसमज दूर कर. मी स्वातीसोबत बोलू का? कार्तिकला सुचत नसतं काय करावं. प्रणव स्वतःच म्हणतो, मी बोलतो स्वातीसोबत, तू ये, जमेल तेवढं लवकर निघ तिथून. प्रणव एवढं बोलून कॉल कट करतो. प्रणव स्वातीला कॉल करतो. ती कॉल उचलत नाही. प्रणवच्या मनात विचार येतो, स्वातीचं सुप्रियासोबत बोलणं झालं तर नसेल ना? तिला जर माहिती झालं की कार्तिकने अजून पण सुप्रियाला खरं सांगितलं नाही आहे तर? तेव्हाच स्वातीचा कॉल येतो. स्वाती, हॅलो प्रणव बोल. प्रणवला सुरुवात कुठून करावी सुचत नाही. प्रणव तिला विचारतो, स्वाती तुझं सुप्रियासोबत काही बोलणं झालंय का? स्वातीला कळत नाही हा असं का विचारतोय. ती तिच्या कॉलेजच्या कामात असते. स्वाती त्याला विचारते, का काय झालंय? प्रणव तिला सांगतो, कार्तिकने तिला आतापर्यंत खरं सांगितलं नव्हतं. आपण भेटलोय त्यानंतर पण मी त्याला बोललो होतो, पण तो ऐकायला तयार नव्हता आणि शेवटी ज्याची भीती होती तेच झालं. स्वातीला अंदाज येतो काय झालंय. ती बोलते, पण कार्तिकला इतकं खोटं बोलत राहायची गरज काय होती? प्रणवला राग येतो. स्वाती, तू सुप्रियाला काही गोष्टी वाढवून सांगितल्या होत्यास, विसरू नको. तुझी पण तेवढीच चूक आहे. स्वाती लगेच स्वतःची बाजू मांडते, मला काय माहिती होतं सुप्रिया त्याच्या प्रेमात वगैरे पडेल आणि गोष्टी इतक्या समोर जातील. ती त्याला ओळखत पण नव्हती जेव्हा मी तिला हे सांगत होती.
प्रणव, बरं ठीक आहे, मान्य आहे. पण आता आपण या सिच्युएशनमध्ये भांडत बसणार आहोत का? चूक कोणाची आहे की मदत करणार आहोत? स्वातीला शांत व्हायला वेळ लागतो. ती प्रणवला विचारते, मी काय करावं अशी तुझी इच्छा आहे? प्रणव बोलतो, सुप्रियाला जाऊन समजवण्याचा प्रयत्न कर एकदा. तिला सांग तू जे सांगितलं होतंस ते चुकीचं होतं आणि कार्तिक तुला सगळं सांगणारच होता. आपलं बोलणं झालेलं हे पण तिला सांग. कार्तिक खूप स्ट्रेसमध्ये आहे. लवकर आपण यावर बोलून मार्ग काढायला पाहिजे. स्वातीला प्रणव म्हणतोय हे पटतं, पण ती म्हणते, मी सुप्रियाला लहानपणीपासून ओळखते. She is stubborn woman. तिला राग आला की लवकर शांत होत नाही आणि तिला समजून सांगणं पण खूप कठीण असते. पण मी प्रयत्न करते. एवढं बोलून ती कॉल ठेवते. स्वाती कॉलेजमधील कामं संपवून लगेच निघते. सुप्रियाच्या घरासमोर जाऊन तिला कॉल करते आणि तिला काही काम आहे असं सांगून बाहेर बोलवते. सुप्रिया आपला मूड ठीक नाही हे स्वातीला कळू देत नाही आणि बाहेर येते. त्या दोघी एका कॅफेमध्ये येतात. सुप्रिया तिला विचारते, काय झालं, असं अचानक का बोलवलं? स्वाती गोंधळलेली असते. सुप्रिया तिच्या बोलण्याची वाट बघत असते आणि स्वाती तिला सांगते, मला प्रणवचा कॉल आला होता. त्यांनी मला सांगितलंय काय झालंय. सुप्रियाचा मूड लगेच बदलतो आणि ती तिथून उठून जायला निघते. स्वाती तिला थांबवते, सुप्रिया, पहिले एकदा माझं ऐकून तर घे. सुप्रिया तिला स्पष्ट सांगते, मला या विषयावर काहीही बोलायचं नाही आहे. स्वाती तिला बसवते आणि सांगते, या सगळ्यात माझी चूक आहे, मला मान्य आहे. पण मी तुला खोटं नको सांगायला हवं होतं कार्तिकबद्दल. सुप्रियाला एकदम आठवतं की स्वातीने पहिल्यांदा कार्तिकबद्दल सांगितलं होतं. तिला अजून राग येतो. सुप्रिया तिला बोलते, तुला असं खोटं बोलून काय मिळालं माझ्यासोबत? स्वाती म्हणते, अगं तू त्याला भेटली पण नव्हती तेव्हा मला काय माहिती तुम्ही भेटाल आणि प्रेमात पडाल. आणि तू मला पण यातलं काही सांगितलं नाहीस, यात तुझी पण चूक आहे. पण असो, मला एवढंच म्हणायचं आहे की कार्तिक आणि प्रणव मला भेटले होते त्यानंतर आणि मला जेव्हा माहिती झालं की माझ्या एका बोलण्यामुळे तो तुला खोटं सांगतोय तेव्हा मला खूप राग आला आणि त्यांनी पण चूक मान्य केली आणि तुला खरंच सांगणार असं प्रॉमिस केलं होतं. मला नाही माहिती त्यांनी का सांगितलं नाही, कदाचित तुझ्यावरच्या प्रेमामुळे, तुला काय वाटेल ह्या सगळ्यामुळे, मला नाही माहिती. सुप्रिया तिला सांगते.
तुला काही एक माहिती नाही स्वाती, मला त्यांनी काय काय खोटं सांगितलं आणि मला हे बाहेरच्या लोकांकडून कळतंय त्याची खरी ओळख. तो एक फ्रॉडस्टर आहे स्वाती. स्वाती तिला बोलते, तुमच्या दोघांमध्ये काय झालंय मला नाही माहिती, पण जितकं मी कार्तिकला ओळखलं आहे तो तुझ्यासोबत किंवा कोणासोबत पण असं काही करू शकणार नाही. मी तुला खोटं सांगितलं होतं कारण मला वाटलं होतं तुम्ही दोघं एकमेकांसाठी परफेक्ट आहात, तुमच्या आवडीनिवडी सारख्या आहे. पण मला तेव्हा माहिती नव्हतं तुम्ही दोघे एकत्र याल. सुप्रिया तिला म्हणते, मी त्याच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास केला होता. त्याला खोटं बोलायचं काही एक कारण नव्हतं. त्यांनी एकदा जरी मला सांगितलं असतं तरी मला इतकं वाईट नसतं वाटलं. मला आता या सगळ्यात नाही पडायचंय. यावर स्वाती पण काही बोलू शकत नाही आणि सुप्रिया तिथून निघून जाते. तिकडे कार्तिक एका मीटिंगला जातो, पण त्याचं तिथे लक्ष लागत नसतं आणि तो तिथून निघून येतो. तो बसमध्ये येत असतो तेव्हा त्याला सतत सुप्रियाचा चेहरा दिसत असतो, तिचा आवाज ऐकू येतो. काय करावं त्याला सुचत नसतं. तिच्या घरी जाऊन तिच्यासोबत घालवलेला वेळ, तिचा स्पर्श, तिचा हसरा चेहरा आठवून त्याचं मन भरून येतं. परत तिच्याकडे जावं, मन मोकळं बोलावं, तिला हग करून राहावं असं त्याला होत असतं. कधी एकदा तिला भेटतोय असं त्याला होतं. तो तहान भूक विसरून गेला असतो. स्वातीने सांगितलं होतं तेव्हाच आपण खरं सांगितलं असतं तर आज ही वेळ आली नसती, याची तीव्र जाणीव त्याला होते. त्याला प्रणवचा कॉल येतो. कार्तिक, तू कधी निघतोय? कार्तिक त्याला सांगतो, आज संध्याकाळी निघतोय. प्रणव त्याला सांगतो, मी स्वातीसोबत बोललो, तिला माहिती नव्हतं याबद्दल. मी तिला सुप्रियाला भेटून बोलायला सांगितलंय. तू नको काळजी करू, काहीतरी मार्ग निघेल. मी तिला बोललो, तिची पण तेवढीच चूक यात आहे. कार्तिक त्याला थांबवतो. तिची काही चूक नाही आहे, हा सगळा मूर्खपणा माझा आहे प्रणव. बघायला गेलं तर तिच्यामुळे आम्ही दोघं भेटलो, नाहीतर तिला मी कधी भेटू पण नसतो शकलो. प्रणव बोलतो, ते पण खरंच आहे. चल तू ये उद्या, भेटून बोलू आपण.
नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.